नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे इयत्ता सातवीच्या इतिहासाचं पाठ्यपुस्तक. पण आपण फक्त याची उजळणी नाही करणार आहोत. आपण यातली माहिती घेऊन त्याही पलीकडे जाऊन इतिहासाच्या एका अत्यंत महत्त्वाचा आणि वादळी कालखंडाचा सखोल वेध घेणार आहोत.
अगदी बरोबर. आजचा आपला उद्देश हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांनंतर काय झालं हे सांगणं नाही, तर त्या सत्तावीस वर्षांच्या स्वातंत्र्य संग्रामामागची रणनीती, त्यातील नेत्यांचं मानसिक सामर्थ्य आणि त्यांनी घेतलेल्या अशक्य वाटणाऱ्या निर्णयांचा अर्थ समजून घेणं आहे. म्हणजे श्रोत्यांना या घटना माहीत आहेत, पण आज आपण त्या घटनांमागचा का आणि कसा शोधणार आहोत.
तर विषय आहे मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर म्हणजे मुघल सम्राट औरंगजेबाला वाटलं की आता मराठ्यांचं स्वराज्य सहज गिळंकृत करता येईल. पण तसं झालं नाही. उलट एक असा लढा सुरू झाला जो तब्बल सत्तावीस वर्ष चालला. हा लढा म्हणजे नेमकं काय होतं? तो केवळ दोन साम्राज्यांमधला संघर्ष होता का?
अजिबात नाही. हा केवळ जमिनीच्या तुकड्यासाठीचा लढा नव्हता. हा अस्तित्वाचा आणि आणि विचारसरणीचा लढा होता. औरंगजेबाचं स्वप्न होतं काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत एक छत्री मुघल अंमल, आणि त्याच्या या भव्य स्वप्नात महाराष्ट्रातलं हे छोटंसं स्वराज्य म्हणजे एखाद्या खड्यासारखं खुपतं होतं. त्यामुळे मराठ्यांसाठी हा लढा आपलं घर, आपलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी होता, तर औरंगजेबासाठी तो त्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता.
आणि स्रोतांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली आहे की जेव्हा आपण मराठा म्हणतो तेव्हा आपण केवळ एका जातीबद्दल बोलत नाही आहोत. याचा अर्थ खूप व्यापक आहे, नाही का?
हो, इथे मराठा म्हणजे स्वराज्यासाठी लढणारा प्रत्येक मराठी माणूस, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो. ही एक प्रादेशिक आणि सांस्कृतिक ओळख होती जी शिवाजी महाराजांनी घडवली होती आणि याच एकजुटीच्या बळावर हा लढा लढला गेला.
औरंगजेब स्वतः प्रचंड सैन्य घेऊन दक्षिणेत उतरला. या वादळाला पहिला सामना करावा लागला तो छत्रपती संभाजी महाराजांचा. शिवाजी महाराजांनंतर स्वराज्य टिकवण्याची प्रचंड मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती.
आणि त्यांच्यासाठी परिस्थिती सुरुवातीपासूनच म्हणजे खूप बिकट होती. घरातली आव्हानं होतीच, पण पण त्याचवेळी औरंगजेबाचा बंडखोर मुलगा शहाजादा अकबर त्यांच्या आश्रयाला आला. वरकरणी ही एक मोठी संधी वाटू शकते की नाही, की शत्रूचा मुलगा आपल्या बाजूने आला.
पण यामुळे तर औरंगजेबाला दक्षिणेत येण्याचे एक निमित्त मिळालं नाही का? तो जणू काही याच संधीची वाट पाहत होता.
नेमका हाच मुद्दा आहे. अकबराचं बंड हे केवळ एक निमित्त होतं. मराठ्यांचं स्वराज्य मुळापासून उखडून टाकण्याची संधी तो अनेक वर्षांपासून शोधत होता आणि अकबराने ती संधी त्याच्या ताटात आणून दिली.
यामुळे संभाजी महाराजांवर एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढण्याची वेळ आली. एका बाजूला औरंगजेबाचं पाच लाख सैन्य, दुसऱ्या बाजूला जंजिऱ्याचा सिद्धी आणि तिसऱ्या बाजूला गोव्याचे पोर्तुगीज. ही एक प्रचंड मोठी लष्करी आणि राजकीय कोंडी होती. पण या आव्हानांसाठी संभाजी महाराज तयार होते असं दिसतं. वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते राज्यकारभारात लक्ष घालत होते.
फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे तर त्यांच्याबद्दल लिहितो की हा युवराज लहान असला तरी धैर्यशील आणि आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूरवीर आहे. म्हणजे त्यांची कीर्ती आधीच पसरली होती.
बरोबर. हे निरीक्षण महत्वाचं आहे, कारण ते दाखवतं की संभाजी महाराज केवळ वारसा हक्काने राजे झाले नव्हते, तर त्यांनी स्वतःला एक योद्धा म्हणून सिद्ध केलं होतं. पण अनेकदा त्यांच्या या योद्धा प्रतिमेमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची दुसरी तितकीच प्रभावी बाजू दुर्लक्षित राहते.
तुम्ही त्यांच्या प्रशासकीय आणि बौद्धिक क्षमतेबद्दल बोलत आहात का?
हो, मला वाटतं हा भाग खूपच आकर्षक आहे.
हो, ते केवळ योद्धे नव्हते तर विद्वानही होते. म्हणजे विचार करा, एका बाजूला सतत नऊ वर्ष रणांगणावर राहून शत्रूला थोपवून धरायचं आणि त्याचवेळी बुद्धभूषणसारखा राजनीतीवरचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहायचा. ही गोष्टच अविश्वसनीय आहे. बुधभूषण हे केवळ एक पुस्तक नव्हतं, तर तो त्यांच्या युद्धनीतीचाच एक भाग होता असं म्हणता येईल का?
अगदी तसंच. बुधभूषण हे दाखवतं की संभाजी महाराजांच्या मते शत्रू केवळ रणांगणावर नसतो, तर तो प्रशासनात, धोरणांमध्ये आणि चुकीच्या निर्णयांमधूनही तयार होतो. त्यामुळे ग्रंथ लिहिणं हे युद्धापासूनचं लक्ष विचलित होणं नव्हतं बरं का, ते युद्धाचाच एक बौद्धिक विस्तार होता. एक राजा कसा असावा, त्याचे सल्लागार कसे असावेत, हेरखातं कसं चालवावं, यावरचं त्यांचं चिंतन हे दाखवतं की ते स्वराज्याचं किती मुळापासून विचार करत होते.
आणि त्याचबरोबर त्यांनी महाराणी येसुबाईंना राज्यकारभाराचे अधिकार देऊन त्यांचा स्वतंत्र शिक्का तयार करून दिला. हे त्या काळातलं एक अत्यंत पुरोगामी पाऊल होतं.
निश्चितच. स्त्रियांना प्रशासनात इतकं महत्वाचं स्थान देणं हे त्यांच्या आधुनिक विचारांचं प्रतीक आहे. ते फक्त शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते, तर त्यांच्या विचारांचे खरे वारसदार होते. त्यांनी स्वराज्याचं रक्षण केवळ तलवारीच्या जोरावर नाही, तर बुद्धी आणि दूरदृष्टीच्या जोरावरही केलं.
पण इतका पराक्रमी आणि विद्वान राजा असूनही त्यांचा शेवट खूप दुःखद झाला. कोकणात संगमेश्वर इथे असताना मुकर्रब खानाने त्यांना पकडलं.
हो, आणि त्यानंतर औरंगजेबाने जे केलं ती त्याची सर्वात मोठी चूक ठरली. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांनी संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार केलं. औरंगजेबाला वाटलं की राजाला संपवलं म्हणजे राज्य संपलं, पण तो मराठ्यांचा स्वभाव ओळखू शकला नाही.
म्हणजे त्यांच्या बलिदानाने मराठ्यांचा संघर्ष संपला नाही, उलट तो अधिकच पेटला.
बरोबर. संभाजी महाराजांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्यातून मराठ्यांना एक प्रचंड मोठी प्रेरणा मिळाली. एका राजाच्या मृत्यूने स्वराज्य संपत नाही हा संदेश प्रत्येक मावळ्याच्या मनात कोरला गेला. ती एका नव्या, अधिक तीव्र आणि व्यापक संघर्षाची सुरुवात होती.
संभाजी महाराजांच्या बलिदानाने एक मोठी पोकळी निर्माण झाली. औरंगजेबाला वाटलं असेल की आता रायगड जिंकला की खेळ खल्लास. त्याने जुल्फिकार खानाला रायगडाच्या वेढ्यासाठी पाठवलं.
त्यावेळी रायगडावर जवळपास संपूर्ण राजघराणं होतं. राजाराम महाराज, त्यांच्या पत्नी ताराबाई, महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू. परिस्थिती खूपच नाजूक होती.
आणि इथे महाराणी येसुबाईंनी एक असा निर्णय घेतला ज्याने या स्वातंत्र्य युद्धाची दिशाच बदलून टाकली. पतीच्या मृत्यूचं असीम दुःख बाजूला सारून त्यांनी स्वराज्याच्या भवितव्याचा विचार केला. त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की काहीही झालं तरी मुघलांना शरण जायचं नाही.
त्यांनी एक योजना आखली होती. राजाराम महाराजांनी वेढ्यातून निसटून दूर दक्षिणेत जिंजीला जायचं आणि तिथून स्वराज्याचा कारभार चालवायचा आणि स्वतः येसुबाईंनी रायगड लढवायचा.
ही केवळ एक लष्करी योजना नव्हती, हा एक मोठा राजकीय डावपेच होता. शत्रूला एकाच ठिकाणी गुंतवून ठेवायचं आणि त्याचवेळी राजाला सुरक्षित पोचवून स्वराज्याची पताका फडकत ठेवायची. पण याहूनही मोठा आणि धाडसी निर्णय त्यांनी घेतला ज्याची इतिहासात दुसरी तोड नाही.
तो म्हणजे त्यांनी आपला मुलगा शाहू, जो संभाजी महाराजांचा कायदेशीर वारस होता, त्याला छत्रपती न बनवता आपले दीर राजाराम महाराज यांना छत्रपती घोषित केलं.
विचार करा, एक आई आपल्या मुलाचं हक्काचं पद दुसऱ्याला देत आहे, तेही स्वराज्याच्या भल्यासाठी. हा केवळ त्याग नाही, ही पराकोटीची राजकीय दूरदृष्टी आहे. त्यांना माहीत होतं की जर त्या क्षणी वारसा हक्कावरून वाद सुरू झाला तर मराठ्यांची शक्ती विधावली जाईल आणि औरंगजेबाचं काम सोपं होईल. स्वतःच्या आणि पुत्राच्या प्राणांची पर्वा न करता त्यांनी मराठ्यांच्या छत्रपतीला आणि पर्यायाने स्वराज्याला सुरक्षित ठेवण्याला प्राधान्य दिलं.
या एका निर्णयाने मराठ्यांची एकजूट कायम राहिली, पण यानंतर रायगडाचं काय झालं?
दुर्दैवाने रायगड पडला आणि महाराणी येसुबाई व शाहू महाराजांना कैद झाली. त्यांना अनेक वर्ष मुघलांच्या कैदेत राहावं लागलं. पण त्यांच्या त्यागामुळे राजाराम महाराज सुरक्षितपणे जिंजीला पोहोचले आणि तिथून पुढचा लढा सुरू झाला. म्हणजे स्वराज्याची राजधानी रायगडाहून जिंजीला हलवली गेली, पण स्वराज्य जिवंत राहिलं.
पण जिंजी तर महाराष्ट्रापासून खूप दूर आहे. तिथून लढा कसा सुरू राहिला?
राजाराम महाराजांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांसारख्या पराक्रमी सरदारांना महाराष्ट्रात परत पाठवलं. त्यांनी मुघलांविरुद्ध गनिमी काव्याने जबरदस्त लढा दिला. औरंगजेब एक किल्ला जिंकायचा तर मराठे मुघलांच्या ताब्यातला दुसरा प्रदेश जिंकायचे. त्यांनी मुघल सैन्याला इतकं सळो की पळो करून सोडलं की औरंगजेब महाराष्ट्रातच अडकून पडला. अखेर मुघलांनी जिंजीलाही वेढा दिला, जो जवळजवळ आठ वर्ष चालला.
आठ वर्ष म्हणजे रायगडानंतर जिंजी हा दुसरा मोठा संघर्ष ठरला. पण राजाराम महाराजांचा शेवटही लवकर झाला. इसवी सन सतराशेमध्ये सिंहगडावर त्यांचं निधन झालं.
संभाजी महाराजानंतर राजाराम महाराज. आता स्वराज्याचं काय होणार हा प्रश्न पुन्हा उभा राहिला.
आणि औरंगजेबाला पुन्हा एकदा वाटलं की आता मराठे संपले. त्यांचे दोन छत्रपती गेले, राजपुत्र कैदेत आहे. पण मराठ्यांच्या इतिहासात नेतृत्व कधीच संपत नाही. राजाराम महाराजांनंतर स्वराज्याची सूत्र हाती घेतली ती त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांनी. इथून या स्वातंत्र्य संग्रामाचं तिसरं आणि सर्वात प्रभावी पर्व सुरू झालं.
महाराणी ताराबाई, एक स्त्री जिने त्या काळात मुघल साम्राज्याच्या सर्वात शक्तिशाली सम्राटाला थेट आव्हान दिलं. त्यांचं नेतृत्व कसं होतं?
ताराबाई विलक्षण प्रशासक आणि सेनानी होत्या. त्यांनी आपला मुलगा दुसरा शिवाजी याला गादीवर बसवून स्वतः राज्याचा कारभार पाहण्यास सुरुवात केली. त्यांनी राजाराम महाराजांचीच रणनीती अधिक आक्रमकपणे पुढे नेली. त्यांनी केवळ संरक्षण नाही, तर थेट मुघलांच्या प्रदेशात घुसून हल्ले चढवायला सुरुवात केली. सुरत आणि भडोचसारखी शहरं लुटली.
म्हणजे त्यांनी युद्धाची दिशाच बदलून टाकली. बचावात्मक लढाईऐवजी आक्रमक धोरण स्वीकारलं.
अगदी बरोबर. त्यांनी मराठा सरदारांना एकत्र बांधून ठेवलं आणि त्यांना संपूर्ण मोकळीक दिली. यामुळे झालं असं की औरंगजेबाला एकाच वेळी अनेक ठिकाणी लढावं लागलं. तो एका सरदाराचा पाठलाग करायला जायचा, तर दुसरा सरदार दुसरीकडे धुमाकूळ घालायचा. हा एक असा वणवा होता जो औरंगजेबाला विझवता येत नव्हता. खुद मुघल इतिहासकार खाफी खान लिहितो की ताराबाईने सैन्याची अशी काही व्यवस्था लावली होती की त्यामुळे मराठ्यांचा दरारा वाढतच गेला.
तर म्हणजे सत्तावीस वर्षांच्या या लढ्याच्या शेवटी मराठ्यांनी केवळ स्वतःचं स्वराज्य टिकवलं नाही, तर ते अधिक मजबूत केलं. आणि याचं श्रेय संभाजी महाराजांनी केलेल्या पायाभरणीला, राजाराम महाराजांनी टिकवून ठेवलेल्या संघर्षाला आणि महाराणी ताराबाईंच्या आक्रमक नेतृत्वाला जातं.
हो, औरंगजेब जो सम्राट दख्खन जिंकायला आला होता, तो याच दख्खनच्या मातीत कायमचा गाडला गेला. इसवी सन सतराशे सातमध्ये अहमदनगरजवळ त्याचं निधन झालं. तो हरला होता. मराठ्यांनी एक महासत्ता नमवली होती.
तर आज आपण पाहिलं की मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम हा केवळ लढायांचा इतिहास नाही, तो असामान्य नेतृत्व, अविश्वसनीय त्याग आणि अचूक धोरणात्मक निर्णयांचा काळ होता. संभाजी महाराजांनी एक योद्धा आणि विद्वान राजा म्हणून स्वराज्याचा पाया मजबूत ठेवला.
तर महाराणी येसुबाईंसारख्या व्यक्तींनी वैयक्तिक भावनांपेक्षा स्वराज्याला मोठं मानून घेतलेल्या निर्णयांमुळे हा लढा टिकून राहिला आणि महाराणी ताराबाईंनी त्या लढ्याला एका विजयी शेवटपर्यंत नेलं. या तिन्ही नेत्यांची शैली वेगळी होती, पण ध्येय एकच होतं, स्वराज्य.
आजची चर्चा संपवताना एक विचार मनात येतो. इतिहास आपल्याला नेहमी राजांच्या पराक्रमाच्या कथा सांगतो, पण हा सत्तावीस वर्षांचा लढा केवळ तीन नेत्यांनी नाही, तर हजारो लाखो सामान्य सैनिकांनी, सरदारांनी आणि रयतेने लढला.
आणि हाच आजचा आपला शेवटचा विचार आहे. जेव्हा एखादं संकट येतं, तेव्हा नेतृत्व केवळ एका व्यक्तीवर अवलंबून राहत नाही, ते समाजाच्या प्रत्येक स्तरातून उभं राहतं. संभाजी महाराजांच्या बलिदानाने, येसुबाईंच्या त्यागाने आणि ताराबाईंच्या शौर्याने जी ज्योत पेटवली होती, ती प्रत्येक मराठी माणसाच्या मनात तेवत होती. म्हणूनच हा स्वातंत्र्य संग्राम यशस्वी झाला.
प्रश्न हा आहे की संकटाच्या काळात समाजातून असं नेतृत्व उभं राहण्यामागची खरी कारणं काय असतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.